नमस्कार मित्रांनो, मी प्रभू दिपके. आज आपण एका विशेष विषयावर चर्चा करणार आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून mahapalika, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा आदी स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक राज आहे. या निवडणुका कधी होतील याबाबत सर्व स्तरातून साशंकता व्यक्त करण्यात येत होती. मात्र आता लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर vidhansahba आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील अशी शक्यता जाणकारांनी व्यक्त केली आहे. 2014 साली सत्तेवर आलेल्या देवेंद्र फडणवीस सरकारनं मुंबई वगळता राज्यातील सर्व महानगरपालिकांमध्ये 4 नगरसेवकांचा एक प्रभाग अशी रचना केली होती. त्यानुसार एक निवडणूक देखील झाली. मात्र त्यानंतर राज्यात सत्तांतर झालं आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं. उद्धव ठाकरे सरकारनं राज्यामध्ये मुंबई वगळता अन्य महानगरपालिकांचा त्रिसदस्यीय प्रभाग अशी मंजुरी केली होती. त्याचबरोबर कोविड असल्यामुळं 2021 साली जनगणना होऊ शकली नाही. तर या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरे सरकारनं काही प्रमाणामध्ये प्रभागांची वाढ केली होती. त्यानंतर राज्यामध्ये परत सत्ता बदल झाला आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांची सत्ता आली. तर आता महाविकास आघाडीच्या या निर्णयाला या सरकारनं पूर्णपणे विरोध केला असून राज्यामधील होणाऱ्या महापालिकांच्या निवडणुका, मुंबई वगळता अन्य सर्व महापालिकांच्या निवडणुका या 4 सदस्यीय प्रभागाच्या असतील असं मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरलंय. याबाबतचा प्रस्ताव आज विधिमंडळात सादर करण्यात येणार असून त्याला मंजुरी देखील मिळेल. त्यामुळं आगामी काळात होणाऱ्या महापालिकांच्या निवडणुका या 4 सदस्यीय प्रभाग सदस्यानुसारच होतील अशी आता चिन्ह निर्माण झालेले आहेत. दरम्यान आगामी नगरपालिका व महानगरपालिकांच्या निवडणुकासाठी उत्सुक असलेल्या अनेक कार्यकर्त्यांना मात्र 4 सदस्यांचा प्रभाग झाल्यामुळं प्रभागाची व्याप्ती वाढेल आणि त्यातूनच जनसंपर्क करणं देखील कठीण जाईल. यामुळं अनेकांच्या उत्साहावर विरजण पडलं असेल हे मात्र निश्चित.